नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जर तुम्ही पुतळे पाहिले तर एक बोट वर असणारा पुतळा पाहायला मिळतो आणि हा फोटो किंवा हा पुतळ्यातली फोटो सध्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियावरती दाखवला जात आहे. त्याचा वापरही मोठ्या प्रमाणावरती केला जातो. नेमकं याच्या पाठीमागचं रहस्य काय आहे हे आपण एका कथेद्वारे समजून घेऊया. एकदा एक मुलगा त्याच्या वडिलासोबत डॉक्टरांच्या आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅलीमध्ये तो सहभागी होतो आणि जेव्हा तो घरी परततो त्यावेळेस तो त्या त्याच्या वडिलांना एक प्रश्न विचारू लागला. मुलगा म्हणाला, बाबा, बाबासाहेब नेहमी सूट आणि बुटामध्ये का राहत असत? वडील म्हणाले, बेटा, कारण बाबासाहेबांनी बालपणून इतके कडू यातना सहन केल्या होत्या की आजचा कोणताही मनुष्य हे सहन करू शकत नाही. जेव्हा अस्पृश्य स्वतःच्या हाताने पाणी घेऊ शकत नव्हते तेव्हा त्यांना शाळेत पाणी पिण्यासाठी शिक्षक किंवा उच्चवरच्या शिपायावरती अवलंबून राहावं लागत असे. त्यावेळी आपल्या भारत देशाची ही स्थिती होती. पुढं बडोद्याच्या महाराज गायकवाड यांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती देऊन परदेशात शिक्षणासाठी पाठवलं. तिथलं शिक्षण पूर्ण केलं. बाबासाहेब परत भारतामध्ये आले तरी इथल्या सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांना फारसा फरक पडला नव्हता. त्यावेळेस बाबासाहेबांना वाटत होतं की देशातील अस्पृश्य वर्गाला स्वातंत्र्यापेक्षाही समानतेची आणि माणुसकीची वागणूक जास्त गरजेची आहे. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात सामाजिक सुधारणांसाठी काम केले. त्यांना वाटले की माझ्या समाजाने चांगले कपडे घालावेत, जर सूट आणि बूट घातले तर माझा समाज माझ्याकडून प्रेरणा घेईल आणि त्याला सुद्धा आदर वाटेल आणि तो सुद्धा भविष्यामध्ये सुटा आणि बुटामध्ये त्या ठिकाणी जाईल. आणि मग मुलगा म्हणतो, बाबा ठीक आहे, मी सुद्धा उद्यापासून सुटा बुटामध्ये त्या ठिकाणी जाईल. दुसरा प्रश्न मुलाने विचारला की बाबासाहेब नेहमी खिशात पेन का ठेवायचे? यावर मुलाचे वडील म्हणाले, बेटा, तू खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. पेन असणं म्हणजे शिक्षण घेणं हे महत्वाचं काम आहे. अरे ती फक्त एक लेखणी नाही तर अत्याचारित आणि शोषित लोकांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी एक आधुनिक तलवार आहे. त्याच पेननं बाबासाहेबांनी नंतर भारतीय संविधान लिहिले. मुलगा म्हणाला, बाबा आजपासून मी सुद्धा खिशात पेन ठेवेन आणि खूप अभ्यास करेन. तो मुलगा त्याच्या वडिलांना पुढे म्हणतो, बाबा मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारत आहे की बाबासाहेबांचा जो फोटो आहे त्याच्यामध्ये अनेकदा बोट वर का दाखवलेलं असतं, त्याचं कारण काय? आणि मग वडील म्हणाले, खूप छान बेटा, तू खूप अचूक प्रश्न आणि तार्किक प्रश्न विचारला आहेस. तेव्हा ते म्हणतात, बेटा त्यांच्या हातात असलेल्या पुस्तकाचं नाव आहे भारतीय संविधान. भारत या संविधानानं चालवला जातो आणि हे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी बनवले आहे. इतक्या जातीवादानंतर आपले बाबासाहेब हार मानत राहिले नाहीत, त्यांनी लढत राहिले आणि शेवटी असे संविधान बनवले. ते ना आधी बनवले गेले होते आणि ना पुन्हा बनवले जाईल. जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आपल्या भारताचे आहे. आणि बेटा, मी अभिमानानं म्हणू शकतो की मी या देशाचा रहिवासी आहे. भारत या संविधानातूनच प्रत्येकाला समानता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता मिळण्याची शक्ती मिळते. आणि हो बेटा, बोटाच्या इशाऱ्याचा अर्थ असा आहे की तुम्ही या देशाचे शासक व्हा. प्रथम या संविधानात दिलेली तुमची कर्तव्य आणि अधिकार जाणून घ्या आणि नंतर तुमच्यापैकी एका पात्र व्यक्तीला संसदेत पाठवा जो तुमचे हक्क आणि हक्क घेऊ शकेल. जर हे संविधान खऱ्या अर्थानं अंमलात आणायचे असेल तर पात्र लोकांनी संसदेत यावे. तो बोटानं उद्देशून म्हणतात ते की तुमच्या स्वतःच्या भल्यासाठी शाळा, महाविद्यालय या आणि संसदेत तुम्ही जा. मुलगा त्याच्या वडिलांना म्हणतो, धन्यवाद बाबा, मी सुद्धा बाबासाहेबांच्या विचारांचे अनुकरण करेल आणि या देशाचा शासक बनून मी ते खूप पुढे नेईन. तसे बाबासाहेबांनी म्हटले आहे की माझे कौतुक करण्याऐवजी माझ्या मित्रांनी दाखवलेल्या चांगल्या मार्गाचं अनुसरण करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. धन्यवाद.